नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शालेय जीवनात विद्यार्थी नवनवीन गोष्टी आत्मसात करत असतात. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्व विकास आणि जिज्ञासूवृत्ती वाढीसाठी जिल्ह्यातील शाळांनी विविध अभिनव उपक्रम राबविण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी मानवत तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशाला कोल्हा येथे 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या उद्घाटक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, डाएटचे प्राचार्य विकास सलगर, शिक्षण अधिकारी सुनील पोलास, शिक्षण अधिकारी संजय ससाने, गट शिक्षण अधिकारी मनोज चव्हाण, ग्रामपंचायत सरपंच सोरजाबाई गायकवाड, प्रशाला कोल्ह्याचे मुख्याध्यापक प्रदीप तांबे, सर्व केंद्राचे प्रमुख प्रकाश मोहकरे, उमाकांत हाडुळे यांच्यासह मुख्याध्यापक, विज्ञान शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर, या विज्ञान प्रदर्शनात एकूण प्राथमिक गटातून 49 तर माध्यमिक गटातून 14 प्रयोगांचं सादरीकरण करण्यात आलं. वैशिष्ट्य म्हणजे दिव्यांग गटातून 3 विद्यार्थ्यांचे प्रयोगाचे सादरीकरण यावेळी करण्यात आलं. शिक्षक गटातून एका शिक्षकानं शैक्षणिक साहित्य प्रदर्शनात सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर म्हणाल्या,
मतलब जो भी जिन्होंने भी पार्टिसिपेट किया है, जो भी इनके तुमचे जो पण तुमचे कोई साथी होते हे एक्झिबिशन हे सायन्स प्रोजेक्टमध्ये, तुम्ही विजनरी आहे, विजन आहे तुमची की जसे ससाणे साहेब सांगितले ना की सायन्सच्या एक्सपेरिमेंट जो पण होते, काय युसेज आहे, काय पर्पज आहे, जो उसी हिसाब से आप लोग उसको एग्जीबिशन या फिर आपका प्रोजेक्ट है उस हिसाब से आप करते हैं. अभी देखते हैं कि किसने क्या क्या बनाया है. And I am very excited, बहुत एक्साइटेड हूँ. मेरे को जब बीओ साहब ने बताया कि ऐसा ऐसा कोई साइंस एग्जीबिशन है मानवतमध्ये, तो मैं खूब एक्साइटेड झाले की नहीं, मेरे को देखने जाना है. मैं तो 10 ही बजे आ रही थी, तो ससाणे साहब ने बोला कि अभी तैयारी पूरी नहीं हुई है, तो आप एक विजिट करने के बाद यहाँ पे आइए. तो देखते हैं. और जितने भी स्टूडेंट्स यहाँ पे ना अभी जैसे क्वेश्चंस पूछे कि कैसे आप अपने घर वालों की मदद करेंगे, किस तरीके से, और सारे बच्चों को जैसे उन्होंने बताया गोल्डन राइस है आणि बीटी कॉटन है, ये सब है, तो इतना इन्फॉर्मेशन अगर आप सब लोगों को पता है तो खूब छान बात आहे हे.
यावेळी त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद देखील साधला. कार्यक्रमास ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.